पुन्हा एकदा आपला न्यू ब्रँड न्यू ब्लॉगमध्ये Shivam Patil vlogs. आजचा आमचा दिवस आहे दुसरा गोव्याला, कारण आज चालू सकाळ सकाळ फिरायला आम्ही सगळी पोरा बिरा हँगर उतरवला, सगळी पोरा आम्ही चालून फिरायला. ड्रेसिंग बघा अलंकार ते भाई प्रॉपर ड्रेसिंग लास्टपर्यंत बघा.
बॅग
नंतर आपला ब्लॉग तो 10ला येईल. आपला तो कालचा आवाज तुम्हाला बसला आहे, थोडा प्रॉब्लेम आहे, तुम्हाला दाखवू मग मस्तपैकी काय विषय आहे त्या. लास्टपर्यंत व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओ आवडले असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा विसरू नका. मस्त की आम्ही चाललो गँग बघा फिरायला.
काय म्हणतो शिवा, चलो आता चाललो आम्ही फिरायला चाललो.
लास्टपर्यंत मला लागते कडे यार. आलं नाही टी शर्ट फाटली तुझी.
ओ काय करणार?
ए आकाश अण्णा, सौरभ नानू, सगळी पोरा झाली. बोलणं एक तास आम्हाला झाला, आम्ही थांबलेलो, बसलो आता पोरा आमची. संकेतला पहिले घ्या, गावठांचा लाडका येऊन जोडी बसली.
A1 जोडी बसली बोल, A1 जोडी.
आंबू काय रे
36 आकडा.
36 आकडा. अच्छा बाय कडक यार. विवेक शेलार वाटत.
गावठाण
नियोजन बादशाह आशिष पाटील अण्णा हो. चला लास्ट पर्यंत बघत ना. आता एक तासान आपला 9:15 आलं, एक तासान आपला तो वाला ब्लॉग येईल म्हणजे कालचा, तो पण मस्त बघा. फुल सपोर्ट करा, फुल प्रेम द्या, फुल लाईक सबस्क्राईब. राडे दाखवते 5 दिवसाचे 5 तुम्हाला ब्लॉग येतील, तुम्ही घाबरू नका. जे प्रश्न आहे ते दाखवू नाही शकत. आपला एन्जॉय बिन्जॉय इनमेट सिम्पल आपला ब्लॉग असतं तो दाखवणार. आता तुम्हाला दाखवतो सगळे स्पॉट आहेत कुठं कुठं जायचं आहे. आता जस्ट निघलोय मी, तुम्हाला दाखवतो कसं काय, बघत राहा लास्ट पर्यंत.
एंजॉयमेंट करने आए हो, राइट?
येस,
तो आवाज जोर से आना चाहिए. Good morning everyone.
good morning.
Okay, तो आज सभी का साउथ गोवा का टूर है. ओके, तो आज का टूर लंबा रहने वाला है. ओके, इसके लिए थोड़े बहुत रूल्स एंड रेगुलेशंस रहेंगे. ओके, जो आज आपको फॉलो करना है. ओके, तो इससे पहले ओके
मित्रांनो कसिनोच्या बोटी कसला व्ह्यू वाटते बघा, व्ह्यू बघा भारी ना, एक नंबर व्ह्यू आहे. व्ह्यू आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
आम्ही निघलेलो आहोत बोट, सॉरी, बसमधून. आता चालू बोटिंग करायला सगळी पोरं आम्ही.
बोट केव्हा येते त्यावर डिपेंड करतो.
त्यावर पण डिपेंड आहे. आज आज फुल राड झालते, तर आपल्याला शक्यतो डॉल्फिन दिसली तर आपल्या ब्लॉगचं पण 25 काम आहे.
जाम फिरायचं आहे.
सगळी आपली पोरं आहेत, बाकी सगळी आपली मागे आहेत तिकडं. मग दाखवतो. व्हिडिओ आवडली असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्ह्यू बघा समोरचा, क्रेझी व्ह्यू, क्रेझी. दाखवतो तुम्हाला कसा लास्टपर्यंत होता व्हिडिओ, लास्टपर्यंत बघा जरा. तुम्हाला दाखवतो, खूप मजा येणार आहे. आणि आज जाम भरपूर मजा करायची आहे. खूप खूप स्पॉट आहेत, तुम्हाला दाखवतो, लास्टपर्यंत बघत राहा. आता तिकडे गेलो बघू.
मिरामार बीच वाला चालले.
कोणता?
मिरामार बीच.
मिरामार बीचला आलेलो आहे. दाखवतो तुम्हाला कसं येते. व्ह्यू तर मस्त आहे, भारी आहे.
होणार, पोरा ऐकणार.
पोरं नाही ऐकणार, राडे चालते. हे आले मोठी बसलेलो आहो.
याच्यामुळे लेट झाला.
याच्यामुळे सगळेच जरा लेट होत आहे.
साईड सीट गेली हा.
मग गेली सगळे, याच्यामुळे विषय होत आहे.
हॅलो. कानांच्या किरा पण.
स्वतःला काय समजते काही नाही, पण पाहिले आहे त्याच्याकडे लक्ष नका देऊ तुम्ही. तो बघ, तो बघ काय काय नाही.
हेलो.
तुम्हाला पुढे कसं काय होतं.
हेलो, टिकट निकाल के हाथ में रखो, हम लोग कलेक्ट करेंगे.
डॉल्फिन दिसलेली आहे. बघा डॉल्फिन. डॉल्फिन गेली तिकडे.
नहीं देखी.
बघूया आता आपल्याला कुठे दिसते का.
उधर भी है, उधर भी है.
इधर भी देखना, देखना, हल्की डुबकी मारती हो.
उधर भी है.
हाँ, कूदती नहीं है, इसीलिए तो नहीं दिख रही है.
आगे भी है.
सबको दिख जाएगी.
बघूया आता आपल्याला कुठे दिसते.
पीछे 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 पीछे
बघूया आता आपल्याला कुठे दिसते.
आगे भी है, आगे भी है, पीछे भी है.
बघूया आता कुठे आहे.
देखिए, देखिए, इधर है, नजदीक है.
जागेवर आलेलो आहे. मोबाईल टाईट धरू दे, परला बिरला तर लपडा. ए पुरानो किती झुटे ने अण्णा, झूम बराबर, झूम बराबर. आंब्या दाखवतो तुम्हाला लास्ट पर्यंत बघत राहा. व्हिडिओ आवडला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. टॉपचा व्ह्यू आहे.
जस्ट तुम्ही चढलो, फुल धमाल गेली. तुम्ही बघू लास्ट पर्यंत बघा. फुल म्हणजे अरे घामाघूम झाले, पण त्या भाई पण घामवले, सगळे घाबवलं.
साऊथ इंडियन आहे ना, स्ट्रेट.
तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आम्ही कुठे गेल्यावर.
अशी.
काय बोलली?
लास्ट.
स्ट्रेट. अण्णा, इडली इडली दे ना अण्णा, अण्णा.
कारण ना आता पोर्टला होतो ना, तिथं कन्सल्टन्सी टीम सगळी साऊथ.
बघूया, दाखवतो तुम्हाला पुढे कसं काय होतं ते. डायरेक्ट बसचे ST मध्ये आजच्या कोपऱ्यान बसल्यावर गेल्यावर सांगू तिकडं.
तिकडे नाही, डोना पावला.
डोना पावला का नाव नाही माहित.
डोना पावला. आपण चाललो होता डोना पावलाला.
डोना पावल्याला.
आपण चाललो होतो डोना पावलाला, तिथे सिंघम शूटिंग झालती.
पहिले पिक्चर बघायला गेल्यानंतर समजा जशी काय झालं.
सिंगमची शूटिंग झाली, सिंगम मूवीची.
हो हो, समजला रे. चला बघूया आता पुढे काय होतो. सबस्क्राईब करायला.
डावी साईड धन्यवाद.
धन्यवाद. सूर्य टाकले इकडे या. तर आलो एंट्री मध्ये.
नाईटला कसं
भारी व्ह्यू, क्लासिक व्ह्यू.
तो पत्रा याचा गोल आहे ना.
लगेच आलेलं फोटोशूटला चालू. एक नंबर व्ह्यू आहे, फोटोशूट बादशाही. बघूया तुम्हाला कसा लागतो. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि ऊन पका लागते. हा दाखवतो तुम्हाला कसा काय होतं त्या, बघत राहा. हा चला दाखवतो तुम्हाला काय होतं त्या, नंतर दाखवतोय. वरचा व्ह्यू बघा, वरचा व्ह्यू बघा. थांब ना, तुम्हाला दाखवतो आता. हे निघलं तर बोललो चला मग दाखवतो, व्हिडिओ काढतो.
त्या काय गेला?
शून्य मिनिटात फोटो काढून झाला. तुम्हाला कॅटवॉक काढायची आहे, तुझी एक व्हिडिओ घे.
लय वैतागलोय, लय ऊन लागते, लय बेकार, लय बेकार ऊन.
ऊन वरती किती वरती गेलो आपण?
भरपूर वरती.
अरे बाबा
वाटावं लागलेलं आहे उन्हान. आम्ही का रशियन नाही इथं आलो होला, आधीच कालो त्यान ऊन.
घे कोणला तरी देस.
लाल झाला.
अरे देसा कोणला तरी जा फोटो.
ए याची भयाने वाटत यो, भयाने वाटत प्रॉपर.
वाट लागले उन्हात. थांब थांब थांब.
अरे मारा हे फोटो, चल चला.
आला रागा, आला राग.
खाऊन झाले अशा प्रकारे.
अशा प्रकारे पोरांना राग आला आमच्या. चाललं घरा, जा घरा. चला भेटतो पण दाखवतो. Thank you,
Nice to meet you.
thank you, thank you, thank you,
Have a good time.
Nice to meet you. Have a good day.
Yes. You too. Come to Nagaland.
Yes yes, of course.
thank you. आता आले लिंबू पाणी प्यायला, खूप गरम चालू आहे. लिंबू पाणी
बाबा लय बेकार ऊन इथं.
शहरा टाकले कॉन्स.
जरा दिसतो
जलू नको रे.
चला या.
नाही झालं मला काय. सुशाल ड्रेस दाखवत आहे म्हणून लगीन लवकर करू नका.
हा बघा असं होत. तो बघ बायकोला बोलते यो जेऊ का तो जेऊ, म्हणून सांगते लगीन लवकर करू नका.
लगीन झालंय, मध्ये आहे त्याचे हाल बघ.
हलवे बिचारायचं प्रेम करता अशी दाखवतो तुम्हाला पुढं काय घेतला. ऑइल आहे, कशी आहे?
नाही आवडायला तुला, नाही बोललो.
एक नंबर. बघूया इंग्लिश बॉय
फटाफट दे दो, गाड़ी रुका है हमारा.
गाड़ी जाएगा नहीं तो हमारा
गाड़ी जाएगा डाल के.
मैं छोड़ेगा आपको गाड़ी में, क्या दूसरा गाड़ी में छोड़ेगा मैं.
डाल का नहीं, हमको बहुत जगह घूमने का है अभी, हमने गाड़ी बुक किया है.
तुमने गाड़ी बुक किया?
गाड़ी उसके लिए. आल्या कसा आहे?
मस्त लगता है.
तू भाऊजी या इकडे बघा, गोट मारा. हा नानो फुल काम. गरमी लय आपल्यापेक्षा इथं नाही, आपल्या इथं गरमीच आहे.
थंडी अजिबात नाही.
नाही नाही वाटले थंडी आहे. हे जागेवर पण बसवाला वाटतं आला नाही अजून.
बसवाला नाही आला आमचा अजून, इथे थांबले. मस्त लोकेशन आहे.
अरे 15 मिनिटं आहेत अजून.
आमची पोरं सगळी आहे.
जवळपास काहीतरी एक्सप्लोअर करू झाला 15 मिनिटात. 10 मिनिटं. थोडा भारी लागला रे, एक नंबर.
फुल घामाघूम घामाघूम घामाघूम.
बॅग आंब्यावर दिस ना, आंब्या काय आहे?
आकाश आहे.
बॅग जायची, कपडे बॅग घ्या
ओ.
आली, आली, आली.
आली आली बस, आली बस आली. ही नाही, ही नाही, ही बस नाही आपली, वेगळी बस आहे. आपली बसला खिडक्या खोलणारी आहे.
हा, जेवताना बदलो.
व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. बुटारीचा सोन्या पण आलाय मैदानात. रणजित निमालकरचा घोटचा सर्जा.
आवरा बघा नाही स्वतःच्या.
हो, 81 81 रायफल.
कसं काय रे असा? कसला?
आपली बस नाही अजून आली. मुंगाडास ए मुंगाडास.
चुकलास.
नमस्कार मित्रांनो, आता आम्ही आलेले आहे जेवण करायला.
सोंदाना. चिकन अंडी आणि सोला रोट्या.
काय
शिदा थांब येईल.
दाखवतो, मस्त एरिया मस्त आहे बघा. जेवायला थांबलोय. ओय. जेवते मी सांगते तुम्हाला कसं काय आहे. जेवायला आला ना का तुम्हाला दाखवतो. तिथपर्यंत तुम्ही पण
भूक लागली जाम भूक. संकेत, भूक लागली रे. सकाळची नाश्ता केला नाही पोराई.
अण्णा किती रोट्या खाशील?
प्रत्येकी चार चार अन्न दाख आहे.
हम्म? तू किती खाशील?
दोन बस होते यार. सोयराली तर.
मीरा रोट्या किती खाशील?
दोन.
फक्त दोनच काय यार. प्रथमेश रोट्या किती खाणार?
इकडे.
अंबू भाकरी किती लगरवशील?
चार.
आहेस का मसा?
नाथ खुला.
चला मसाला. आता मसाला पण आम्ही जाणार आहोत 3 का 4 तारखेला, तेव्हा पण तुम्हाला दाखवू. असा
आम्ही आमचा आम्ही जाऊ मशाला.
आमचा आम्ही म्हणजे
मशाला मज्जा करतो.
काव झालो.
आला यायचा पण गाडी.
जेवाच्या आधीची तयारी. प्लेट पुसून घेऊ द्या पहिले.
पुसून घ्यायचे यार, भरोसा नाही.
प्लेटला पुसून घ्यायचा. आता ते चमचा पण नाही सोडलं, चम्मच पण पुसलं.
चमचा साफसफाई राहते, साफसफाई.
सगळं गेलं टाकत
ब्लॉग बघताय, ब्लॉग आपला.
थांबवला.
आपला ब्लॉग बघताय ना, आपला पहिला ब्लॉग बनवला ना आपला गोव्याचा.
हा
एक वर्षाचं केलं ऑनलाईन.
चला 16 रोटी एकटा गाणार संकेत.
राईस पण सांगून ठेवा. मग चिकन.
चला जा चला. जेवायला वाढलाय मस्त पैकी. हा चला आता जाऊ जाऊ भेटता मस्त. मित्रांनो, जेवण बघा.
2:08 झालं, 2:30 पर्यंत आता ऑर्डर दिली, टाइम लागेल.
भाई दोघा आपलं खाली गेलं जेवायला, व्हेजवाला खाली होतं. नानू, काय जेवला?
त्याला एक टाइम उपास आहे.
तू?
Veg fry rice.
Veg उपवास. आकडे बघा.
येऊ दे लवकर, शेजवान राईस चांगला आहे तो.
चिकन राईस ठेवला. हात चुकलं.
आज तू कला ऐकत बाबा तू आज.
बसमध्ये बसलो, जेवण बिवण म्हणजे सगळं करून आराम केलता आम्ही प्रॉपर. आता निघलो मी, कुठं निघलो काही माहिती नाही मला. म्हणजे की आपली बसमध्ये बघा, ही आपली गँग.
चलो, आता कुठे जायचं नेक्स्ट?
आम्हाला नाही माहित. आम्ही नाही शिवता येऊ. हे कोणा दिसतं रुपया कपडे चेंज वलू माझ्याकडे आला.
तुम्हाला दिला.
सोयरा जेवलं?
जेवलो.
दोस्ता, काय बोलशील आपल्या ब्लॉग बद्दल? काहीच नाही, थोडा इंग्लिश. यार, कमेंट मध्ये सांगा आपल्याला हे कोण दिसत. हा नंतर हा नवीन चेहरा उगवता सितारा, गावठाण गावता वंडर स्टार संकेत. आतमध्ये गेलते देवलात, नॉनव्हेज खाऊन आतमध्ये आता त्याला बोलशीव काय आता मला तुम्हीच सांगा.
संकेत बोला म्हणजे सजवल्यान कसले आखे मूर्त्या बाबा बाबा. अ?
काय रे सुशील?
फॉरेनर बघता आपले
आयास.
आपलं हात जोडतात एवढा.
घाम झाला का?
ऋषी वशी वाचा.
हा काय रे, तुटलाय ना तो.
ऋषी वशी वाचा. हे बघ, काय रे, काय आला? आलो.
हे पाहिजे इकडे बघ.
वा वा, यो व्ह्यू बघा मित्रांनो, कितला भारी आहे.
आता पुढे चाललो आम्ही ओल्ड गोवा.
व्हिडिओ व्ह्यू आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू. हा, आपण काय बोलतो? ए, तुम्ही बोला रे.
क्या बोलतो? आता आपण चाललो ओल्ड गोवा.
खालीची पोरा नाही ठेवायचा.
अंबू आणि शंभू दोघं जोडी.
झोपणी पोरा सगळी झोपणी, जाम झोपायला.
भाई भाई
तर तू काय रे जागा आहे?
बघा नको, तुम्हाला लक्ष ठेवून गो.
आम एकटा बादशाह जागा होता, बादशाह
तुम्हाला नेलं तो उचलून कोण? बादशाह बादशाह उठला.
जागा आहे.
उठलं नाही.
झोपाचं सोयरा जागा आहे, कसं झोपल मी आहे ना बाजूला.
पुढच्या कर्तव्य हाय, जसं लक्ष मार, पुढच्यानं कर्तव्य आहे.
व्ह्यू तर कधी लय भारी आहे रे मित्रांनो. बघा नुसती नारळाची झाडा बघ, लय भारी भारी. तुम्हाला दाखवतो आता पुढे गेल्यावर. रस्ता बघा रस्ता. चला दाखवतो असं काय आहे. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गोव्याला पोचलेलो आम्ही आणि आम्हाला इथं दादांना माहिती देतो ओल्ड गोवा.
Okay, इसको बनाने में टोटल 11 साल लगे. जैसे आप चर्च के अंदर एंटर करोगे, ओके, राइट साइड में ऊपर आपको ग्लास का फाउंटेन दिख रहा है, इसमें आपको बॉडी का हाफ पार्ट देखने के लिए मिल जाएगा. ओके, वन साइड है, फुल बॉडी देखना है 2024 में फिर से आना पड़ेगा.
यो बघा
बॉडी है वो एवरी 10 ईयर में उतारा जाता है.
हा तो इथं फोटो बिटो काढता.
तो लास्ट टाइम जो उतारा गया था, ओके, ये गया साल 2024 में, ओके, एंड ऑफ दिसंबर में उतारा गया था. ओके, वो चर्च आपके राइट लेफ्ट साइड में दिख जाएगा, ओके, ब्राउन वाला. दूसरा जो रहेगा आपके राइट साइड में दिख जाएगा एशिया का सेकंड लार्जेस्ट चर्च, सी कैथेड्रल चर्च. इसको बनाने में टोटल 90 इयर्स लगे, ओके, 90 साल. ओके, चर्च के अंदर टोटल 15 ऑल्टर्स है, मतलब एक साथ 15 शादियां हो सकती है. ओके, बोथ the church cover करना है शार्प 5 o'clock. यहीं पे सामने गेट के पास आपके आगे सभी को मिलना है. वॉशरूम किसी को जाना रहेगा आपके लेफ्ट साइड में चर्च के पास. ओके, ब्राउन
मित्रांनो, इथे इथे फिरलो मस्त आहे की टाइमपास. ना आपल्या मित्रांचा कॉल था निसर्ग व्हायचा. बोलतो काय येताना, बोलतो काजू आण. मागा आपला शुभम भाई काम 25.
आतमध्ये जायचं होता पण काय यांचा फोटोशूट जपत नाही.
सगळं आपले मित्र आपल्याला मिस करतात. त्यांना दाखवतो आपला काय सीन आहे. नंतर रूम वर गेल्यावर तुम्हाला भेटतो डायरेक्ट. आता तुम्हाला रूम वर भेटतो. चालू आता नाश्ता बिष्टा करता ना, तुम्हाला दाखवतो पुढे काय होतं. मित्रांनो आम्ही आता आलो तर आमचा थोडा विषय आला पैशांविषयी. संघांचे पैसे मागतोय बोलतो मला. आम्ही चालू घरा, बॅग पण घेतली, कपडे घेतलं, तर चालू घरा मी. तुमचं तुम्ही बघा बोलतो. काय बोलणार हे लोक, काय काय झाली लोक, काय बोलशील यांना? आता कल्टी मारता मग कोपऱ्या कोपऱ्यांची कांडा कांडा चालले. मित्रांनो आम्ही
पास होने के बाद, पास होने के बाद.
मग आहे ना लिंबू सरबत मारतो मस्त पैकी.
संख्या ट्रिप द्या मला तवा तवाच नाही आम्हाला दिली होती अजून
मग कसे कोपऱ्या
काय माझं झालाय तरी काय स्पेशल असं?
आता तुम्ही मला बघला शिव मी कुठल्या बसमध्ये आहे.
Non AC proper. आमची सोयरान त्रास होतोय बसमध्ये, उलटी उलटी येते वाटतं, थोडा इश्यू होतोय म्हणून खास त्याच्या आपण गावठी बसमध्ये आलो. बस पण नाही, ST ST ST
भारी काम झालं.
ST मध्ये आम्ही आता चाललेलो आहे. आज आम्हाला उठवतात काय रे, का आला? चला रे, आतमध्ये बसलो, आतमध्ये बसलो. आता चाललो आमच्या रूमवर. सगळं सोयरा आमचा तलवारी काढता डायरेक्ट भांडण आल्यावर कोयत्याशी मारू. चला आता आपण तुम्हाला आजपर्यंत बघत राहा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता तुम्हाला एक रूमवर गेल्यावर दाखवतो. चला भेटू डायरेक्ट रूमवर. आपला प्रत्येक भाई पण आवला आलेला आहे. हातकर हातकर, फुल काम फुल धमाल. हा तुम्हाला ब्लॉग आवडला असेल ना लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की तुम्हाला हा ब्लॉग आला उद्या आजचा ब्लॉग आलेला म्हणजे कालचा, तो बघा, फुल सपोर्ट करा, फुल लाईक द्या, फुल प्रेम द्या, कारण की आवाज माझा येणार नाही, फुल आले आता ते. उद्या जर 31 आहे, उद्या न्यू इयर म्हणजे फुल मजा करणार आहे. हा ब्लॉग आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.
हॅलो.